सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील बापर्डेमध्ये श्री रामेश्वर ऍग्रो टुरिझम केंद्र बापर्डे देवगड यांच्यामार्फत याही वर्षी देवगड हापूस आंब्याच्या विक्रीला उदंड प्रतिसाद मिळाला. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विक्रीला सुरुवात करून दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी शेवटची काढणी केली. हापूस आंबा म्हटला की अगोदर मोहर आल्यापासून म्हणजेच ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान सर्व जोडणी सुरू होते व मोहर जपता जपता कणी व नंतर आंबे. तीन चार महिन्यांच्या आंबेवाडीच्या प्रवासात अगदी कायमच अस्वस्थ झालेले बागायतदार शेवट कसा गोड होईल याची वाट पाहत असतो व तो म्हणजे त्यातून मिळालेला नफा. यावर्षी सर्वसाधारण आंबा उत्तम निघाला. त्याची गोडी व चव चांगली होती. फळे मोठीही होती. आमच्या एका बागेत तर रेकॉर्ड करणारी फळे मिळाली. एका फळाचे वजन तर चक्क सहाशे पाच ग्रॅम पाहताना अतिशय आनंद झाला. त्या झाडाला सर्वच फळे चारशे प्लस होती व सर्व सुंदर होती. आमच्या ग्राहकांना नक्कीच समाधान होईल असे आंबे देण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रतिक्रिया आनंद देऊन गेल्या. काही लॉटमध्ये थोडेफार आंबे विविध कारणास्तव किंवा वातावरणातील बदलामुळे खराबही झाले. अशा ग्राहकांना बदल किंवा वेळी पैसेही परत करून त्यांचे नुकसान होऊ दिले नाही. एवढे आंबे विकताना सर्व कच्चे आंबे ग्राहकांना विकले आहेत व पिकण्याच्या प्रक्रियेसाठी कुठचेही रासायनिक औषध वापरले नाही. जसे झाडावरून उतरवले तसेच पॅकिंग करून ग्राहकांना विकले जातात. हे आमचं खास वैशिष्ट्य आहे. या या पोस्टच्या माध्यमातून आमचे कामगार, औषधे, खते किंवा कीटकनाशके पुरवठादार, मार्गदर्शक, हितचिंतक व सर्व आंबा विक्रेते, M P M C Rajkot खरेदीदार व ग्राहक यांचे मनपूर्वक आभार. काही आठवणी, क्षण व चित्रे मित्रपरिवारासाठी सोबत जोडत आहे. पुढील वर्षीसाठी पुन्हा ह्याच जोमाने कामाला लागू. धन्यवाद. संस्थापक श्री बाबूराव राणे.